चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करायला विसरू नका उन्हाळा आलाय गर्मी जाणवायला लागली आहे पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा, थंडा थंडा कूल, -कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम कूल -कूल। नामांकित डीप फ्रीज फ्रीज तसेच एसी कूलर फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी हॉस्पिटल सायदा बेबी सेंटर उपलब्ध सुविधा वंधत्व निवारण टेस्टिव्ह बेबी सेंटर वंधत्वासाठी दुर्बिण तपासणी त्यामध्ये गर्भ पिशवी मधील पडदा काढणं बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन पिशवीची गाठ काढणं अंडाशयाची गाठ काढणं दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे ऑपरेशन पोट उघडून ऑपरेशन ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया तसेच प्रसुती गृह हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी राहुरी तालुक्यातील मांजरी येथील मनमानी कारभार करणारे ग्रामसेवक सुरेश डोंगरे यांची चौकशी करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी दोन एप्रिल रोजी वंचितचे संतोष सोळके आणि साईनाथ बरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं राहुरी तालुक्यातील मांजरी येथील ग्रामसेवक सुरेश लहाणू डोंगरे यांनी शिवाजी रामभाऊ देवकाते यांच्या अर्जावरनं आदिवासी समाजामधील संजय दादामाळी नवनाथ जगन्नाथ माळी आणि बाबासाहेब उर्फ लहाणू जगन्नाथ माळी यांना ग्रामपंचायत मालकेच्या जागेमधील तार कुंपणाचं अतिक्रमण काढण्याबाबत बेकायदेशीररित्या नोटीस दिली आहे ग्रामपंचायत मालकेच्या गट नंबर तेवीसमध्ये एक सार्वजनिक विहीर आहे सदर मिळकतीमध्ये संजय माळी नवनाथ माळी आणि बाबासाहेब उर्फ लहानू माळी यांच्यापैकी कोणाचंही कसलेही अतिक्रमण नाहीये यवलट अर्जदार शिवाजी रामभाऊ देवकाते यांनी सदर मिळकतीमध्ये असणाऱ्या विहिरीमध्ये स्वतःची मोटर टाकून स्वतःच्या वैयक्तिक वापरासाठी पाण्याचा वापर करून अतिक्रमण केलाय याबाबत मांज्री ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य पोपट गोपीनाथ माळी आणि माजी सदस्य संदीप भीमराज बर्डे यांनी ग्रामपंचायत कार्यालयाकडे तक्रार केली आहे त्याचा राग आल्यामुळे शिवाजी देवकाते यांनी ग्रामसेवक सुरेश डोंगरे सरपंच आणि उपसरपंच यांनी संगनमत करून आदिवासी लोकांच्या विरुद्ध नोटीस काढली ग्रामसेवक सुरेश डोंगरे हे कर्तव्यात कसूर करतायत ते फक्त काही राजकीय पुढाऱ्यांच्या आणि मोजक्याच लोकांच्या हिताचं रक्षण करतायत तसेच ते मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार करत आहे याची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्याविरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी दोन एप्रिल रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली त्यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके एकलव्य आघाडीचे जिल्हा महासचिव संदीप बर्डे जिल्हा अध्यक्ष साईनाथ बर्डे राज्य संघटक विकास माळी तसेच तसे तसे मोरे साहेब प्रमोद बर्डे रामनाथ माळी संजीव माळी तसेच भाऊराव माळी चांगदेव माळी पोपट माळी संजय माळी नारायण माळी लहानू बर्डे संजय बर्डे सोना ठाकर संगीता बर्डे मनीषा बर्डे सविता ठाकर आदींसह मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी उपस्थित होते यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांनी सदर ग्रामसेवक सुरेश डोंगरे यांची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करून एक महिन्यात अहवाल सादर करू असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आज आम्ही बीड साहेबांकडं आलो होतो पंचवीस तारखेला आम्ही निवेदन दिलं मांजरी गावातील जो मुजोर ग्रामसेवक आहे हो डोंगरे म्हणून त्या डोंगरेंनी एक राजकीय हेतून आमचे तेथील काही जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांशी वागताना तिरस्कार पद्धतीने वागला आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना धमकी दिली की तुमच्यावर पुन्हा एकदा गुन्हा दाखल करी आणि हा जो मुजोर ग्रामसेवक हो आहे हा तेथील सरपंच असल उपसरपंच असेल तेथील जे काही धंदाणगे ज्यांचं अतिक्रमण आहे त्या अतिक्रमण धारकाच्या इशाऱ्यानं चालतो आणि याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे त्या गावामध्ये ज्या या आदिवासी कुटुंब आहेत या आदिवासी कुटुंबांचं कुठंही अतिक्रमण नसताना या आदिवासी कुटुंबाला त्यांनी नोटीस काढल्या की तुमचं अतिक्रमण आहे आणि अतिक्रमण काढून घेण्यात यावं हा म्हणजे हा जो ग्रामसेवक आहे हो हा कागदाला कागद जोडून धनधानग्यांना ती जी जागा आहे तिथं एक तेवीस गट नंबर हा कोणाला तरी तो तिथील एका धंदानग्याला देण्याच्या मनस्थितीत होता आणि हा डाव येथील आदिवासींनी आणून पाळला आणि त्या धंदाणग्याचं तिथं विहीर आहे ते न ग्रामपंचायतची विहीर आहे आणि त्या धंदाणग्याचं तिथून ते पाण्याचं चा, उपसा चालू आहे तिथं त्या विहीर इचा राजरूस वापर करत होता आणि नोटिसा अतिक्रमण दुसऱ्याचं नोटीस हा तिसऱ्याला म्हणजे जखम पायाला आणि मलम डोक्याला लावण्याचं काम हा ग्रामसेवक करत होता आणि त्याला आमच्या कार्यकर्त्यांनी जबाब जाब विचारला तर जा त्याच्यात त्याची भाषा उर्मट आली तर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही पंचवीस तारखेला निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची बी डीओ साहेबांनी दखल घेतली म्हणजे आज आज आमचा आंदोलनाचा दिवस होता आणि त्यांनी आम्हाला एक महिन्यामध्ये तिथं त्रि सद सदस्यीय समिती नेमली आणि त्या मुजोर ग्रामसेवकाची समिती समितीमार्फत सर्व माहिती गोळा करून एक महिन्यामध्ये त्याला बडतर्प करून किंवा त्याची बदली करून अशी आश्वासन देऊन आम्हाला एक लिखी पत्र दिलेलं आहे तर मी बिडव साहेबांचे आभार मानतो आणि त्यांनी असंच तालुक्यातील जे जे ग्रामसेवक तालुक्यामधले जेवढे ग्रामसेवक आहे मुजोर ग्रामसेवक आहे यांना सरळ करून आमच्या गोर गरीब आदिवासी अल्पसंख्याक किंवा गरीब मराठा समाजातील जे कुटुंब आहेत या लोकांना न्याय द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो मांजरे ग्रामपंचायत मधील गट नंबर तेवीस यामध्ये आदिवासी समाजाचा अतिक्रमण नसताना सुद्धा त्यांना नोटीस जो ग्रामसेवक आहे त्याच्या अधिकाराचा गैरवापर करून आमच्या आदिवासी समाजाला त्रास देण्याचं काम चालवलं होतं त्या संदर्भात आम्ही पंचवीस तारखेला माननीय बिडो साहेबांना निवेदनाद्वारे निवेदन देऊन आणि आज आंदोलन चा दिवस असताना मान्य बिडो साहेबांनी तिथे समिती नेमून चौकशी करून त्याच्यावर कारवाई करणार असं लिखी स्वरूपाचं पत्र आम्हाला दिलेलं आहे त्यानंतर चौतीस सा आणि पस्तीस इथे जो आदिवासी महाराष्ट्र शासनची जागा आहे त्या जागेचे ठराव आम्ही मान्य बिडो साहेबांना देऊन येणाऱ्या एक सात आठ दिवसात प्रदत्त समितीची बैठक होऊन तेथील घरकुल मंजूर करण्यासाठी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि जो ग्रामसेवक आहे त्याला ये, त्याला येणाऱ्या एक महिन्यात त्याच्यावर कारवाई करून त्याची इथून बदली करण्यात असं आश्वासन मान्य बिडो साहेबांनी आम्हाला दिलंय त्याबद्दल मी मान्य बिडो साहेब माननीय तहसीलदार साहेब या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो माझ्या एकलव्य आदिवासी आघाडीच्या वतीनं तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो बोला मांजरी ग्रामपंचायतीच्या तक्रारीचं निवेदन आलेलं आहे त्या निवेदनानुसार मांजरी ग्रामपंचायत अंतर्गत ती चौकशी करावी एक समिती नेमतो समितीने मुळे एक एक पंधरा दिवसामध्ये चौकशी करून आवाज मनोज थाळवेसह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी